मनी माऊ मनी माऊ दिसते कशी चिऊ माऊ. रागाने तू अशी नको ना लांब पळून जाऊस. मनी माऊ मनी माऊ दिसते कशी चिऊ माऊ. गुड्डू आणि सोनू नावाने आता हाक तरी मारू कोणास. तू नाहीस तर बघ ना सारा परिसर झाला कसा उदास. सारा परिसर झाला कसा उदास. बिट्टू आणि डिक्कू नावे पण विचारत होती माझ्या मनास. बिट्टू आणि डिक्कू नावे पण विचारत होती माझ्या मनास. आमचे रे बाबा काय चुकले सांगशील का जरा बिनधास. सांगशील का जरा बिनधास. हट्टीपणा सोड, मन मारून नाग अशी जगूस. गोड जरा हसून तर बघ, पाडतो मग तुझ्यासाठी माशांचा पाऊस. पाडतो मग तुझ्यासाठी माशांचा पाऊस. मनी माऊ मनी माऊ दिसते कशी चिऊ माऊ. रागाने तू नको ना लांब पळून जाऊस.